वणी शहरासह संपूर्ण तालुक्यात विजेचा खेळखंडोबा, वीज समस्येवर काँग्रेस आक्रमक. संजय खाडे यांच्या नेतृत्वात महावितरणाला दिले निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरासह तालुक्यात विजेचा खोळंबा सुरू आहे. गेल्या 2 महिन्यांपासून विजेचा लपंडाव वाढला आहे. थोडाही वारा किंवा वादळ आल्यावर वीज जाते. मात्र त्यानंतर तासनतास वीज पुरवठा खंडित राहतो. याचा सर्वसामान्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वारंवार वीज गेल्याने त्याचा पाणी पुरवठ्यावरही परिणाम झाल्याचा आरोप नगरपालिकेकडून करण्यात येत आहे. या सर्व प्रकारामुळे सोमवार दिनांक मे 20 ला काँग्रेसचे नेते संजय खाडे यांच्या नेतृत्वात सहका यांनी महावितरण कार्यालयावर धडक देत उपअभियंत्याशी भेट घेतली. यावेळी तातडीने ही समस्या सोडवण्यासाठी निवेदन दिले. त्यानंतरही ही समस्या सुटली नाही तर महावितरण कार्यालयावर मोर्चा नेण्यात येईल, असा इशारा संजय खाडे यांनी दिला.
तर लाईन हे अतिशय गरजे झाली आहे. सामान्य माणसांना लाईन गरजे झाली आहे. एक तास जर लाईन नसली तर तुम्ही राहू शकत नाही, एवढी गरमी आहे. म्हणून यांचं काम आहे, कारण मोठ्या प्रमाणात मटानी वसुली करता येईल. विद्युत एक एक महिन्यात जर बिल थकीत राहिलं तर तात्काळ त्याचं कनेक्शन कापल्या जाते. परंतु तुमची गरज आहे आणि तुम्ही जर वसुलीसाठी जर तगादा लावत असेल तर आमचा सुद्धा तगादा आहे का ते लाईन तात्काळ त्या 24 तास सेवा दिली पाहिजे. कारण सेवा आपण जे पाहिजे प्रमाणात दिल्या जात नाही. कारण यांचा विचार जर केला टेंडर तसं ट्री कटिंग नाही, ट्री कटिंग नसल्यामुळे वारंवार थोडं जरी पाणी आलं तर वीज गुल होते. तर गुल झाल्यानंतर अगल्या व्यक्तीला आपण त्या कर्मचाऱ्यांना फोन केला तर ते एक एक ते दोन दोन तास लाईन येत नाही. तर ग्रामीण भागाची एवढी दयनीय अवस्था आहे तर दोन दोन तीन तीन दिवस लाईन येत नाही. तर हा काम आहे त्यांचं, शासनाचं काम आहे. त्या कर्मचाऱ्यांना कर्मचारी वाढवले पाहिजे. प्रायव्हेट ठेकेदार मोठ्या प्रमाणात आहे. एखादं प्रायव्हेट काम केलं तात्काळ ठेकेदार तुटून पडते, त्याचे काम करून देते. पण सर्वसामान्य जे छोटे मोठे जे आहे, LT line आहे, 11 kV line आहे, याचं मेंटेनन्स रेग्युलर जर झालं तर लाईन जायचं कारणच नाही ना. तर आम्हाला समजते का वारा आल्यानंतर लाईन जाते, परंतु लाईन गेल्यानंतर ते कमीत कमी तात्काळ 10-20 मिनिटात, 15-20 मिनिटात आली पाहिजे. परंतु दोन दोन तीन तीन तास येत नसेल तर अतिशय गंभीर बाब आहे. तर यांनी हे मेंटेनन्स तात्काळ केलं पाहिजे. पावसाळ्यापूर्वी मेंटेनन्स करायचं काम आहे. यांनी मेंटेनन्स लाखो रुपये याच्याकडे पैसा येतो, परंतु हा पैसा कुठं जातो आम्हाला समजून नाही राहिला. तर मेंटेनन्स ट्री कटिंगसाठी दरवर्षी पैसे येते. दरवर्षी पैसे आल्यानंतर हे ट्री कटिंग केली पाहिजे, रेग्युलर मेंटेनन्स केले पाहिजे. जिथं जिथं पोल वाकले तिथं तात्काळ सरळ केले पाहिजे. जिथं जीर्ण जीर्ण तार झाले तिथं बदलवले पाहिजे. हे यांचं काम आहे. कारण मोठ्या प्रमाणात आताच तुम्हाला माहित नाही, 6 ते 7% विद्युत दरवाढ झाली. हे चुकीचं आहे ना. एखाद्या गरीब माणसाला तो आपला आपला उदरनिर्वाह जेवणासाठी प्रयत्न कराल का तो निव्वळ लाईनसाठीच पूर्ण खर्च करणार आहे? तर ही सुद्धा गंभीर बाब आहे. बाकी राज्यात जर आत्ताच आंध्रामध्ये सुद्धा लाईन टोटल 200 युनिटपर्यंत फ्री आहे.
दिल्लीमध्ये सुद्धा फ्री आहे, बाकी राज्यात फ्री आहे. बाकी राज्याचे युनिट दर खूप मोठं कमी आहे, पण महाराष्ट्रात वारंवार वाढून राहिले. विचार जर केला तर पहिले 5 ते 6 रुपये युनिट दर होते, आता 9 ते 10 ते 11पर्यंत गेले. तर चुकीची गोष्ट आहे. हे जर असं जर पठाणी वसुली जर राहिली तर भविष्यात सामान्य लोकांचे कंबरडे मोडणार आहे, तो भरू शकणार नाही. शेवट पहिलेचाच काळ बरा बा, आम्हाला कंदील लावायची काळ येणार आहे, आम्हाला त्याला काय म्हणते, त्या चिमण्या लावायचे काळ येणार आहे. असा काळ आला नाही पाहिजे. कारण यांचं हे चुकीचं धोरण, ह्या चुकीच्या धोरणामुळे सर्वसामान्य माणसाचा जीव जात आहे, सर्वसामान्य माणसाचा हरासमेंट होत आहे. हे हरासमेंट नाही झाली पाहिजे. कारण भविष्यात येणाऱ्या काळात जर यांनी यांची कार्यप्रणाली जर सुधारली नाही अधिकाऱ्यांनी, ती या शासनाने सुधारली नाही, तर आम्ही याच्यासमोर सुद्धा मोठं आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा देत आहे. कारण जोपर्यंत पदाधिकारी जोपर्यंत तुम्ही एखाद्या व्यक्तीवर आपण बोलणार नाही तोपर्यंत काम करणार नाही ना. यांना काय निवडणूक लढवावं लागते का अधिकाऱ्यांना? हे 2 वर्ष राहते, 3 वर्षांनी चालले जाते. पण पदाधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. तर पदाधिकारी काम आहे, कारण त्यांना निवडणूक लढवावं लागते, जनतेसमोर जावं लागते. तर जनतेची समस्या, पदाधिकारी हा सेवक असते जनतेचा. कोणताही नेता असो, आमदार असो, खासदार असो, तो सेवक असतो जनतेचा. जनतेचं काम केलं पाहिजे, तर काम करायसाठी त्यांना निवडून दिल्या जाते. म्हणून प्रत्येक विषयावर MECBचा विषय अतिशय गंभीर आहे, पाण्याचा विषय अतिशय गंभीर आहे. आत्ताच आम्ही त्या MECBला निवेदन दिलं होतं, तर God of feeder express feeder separation याच्यामध्ये पाहिलं होतं, पण एक्सप्रेस फीडर सेपरेशन त्यांनी झालं नाही किंवा एक्सप्रेस फीडर ते लावल्या गेले नाही. काहून न लावल्या गेल्यामुळे पाणी पुरवठा 7 ते 8 दिवस बंद आहे. असं जर असेल तर जिथं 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 महत्त्वाचा विषय आहे तिथं कुठेतरी लाईव्ह विद्युतसुद्धा अतिशय तात्काळ त्याचं कनेक्ट झाली पाहिजे व सर्वसामान्य लोकांची समस्या सुटल्या पाहिजे. तर भविष्यात येणाऱ्या काळात ह्या जर समस्या सुटणार नाही तर आम्ही मोठं आंदोलन, सर्व आम्ही काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व महिला पदाधिकारी घेऊन आम्ही मोठं आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा देतो. तर हा विषय तेवढाच ह्या MECB अधिकाऱ्यांना शासनानं तात्काळ लक्षात घेतला पाहिजे. हा लक्षात जर नाही घेतला तर आम्ही त्याच्यावर उपाययोजना आम्ही करू.
इची लाईनमध्ये बरेचसे भावधोनी पोल पडलेले आहेत. पोल पडल्यामुळं काय झालं की तर 7-7, 8-8 दिवस ते विद्युत पुरवठा खंडित आहे. त्याच्यामुळे ज्या कास्तकाराने आता भाजीपाला घेतला असेल त्याचं भाजीपाला वाढण्याची व्यवस्था वाढत आहे किंवा ते मरत आहे. अशा प्रसंगी मी माननीय अधिकारी साहेबांनी यांना सांगितलं, त्यांना 7 दिवसाच्या आत ही सगळी ॲग्रिकल्चरची व्यवस्था म्हणजे इजी लाईनची व्यवस्था पूर्ण करण्यास त्यांनी आश्वासन दिलं आहे. आणि ते जर नाही त्यांनी केलं तर आम्हाला निश्चितच आमचे सगळे कास्तकार आणि सगळे आमचे काँग्रेसचे पदाधिकारी, महिला, आमचे सगळं एकत्र मोठं आंदोलन छेडणार आहोत. मी पुन्हा प्रशासनाला विनंती करतो की ॲग्रिकल्चर लाईन फार महत्त्वाची आहे. एखादा माणूस गरमीत राहू शकते, पण ते तेवढं जे आज एवढ्या 42 ते 43 अंशामध्ये जे आज तापमान आहे त्या तापमानावर इथला भाजीपाल्याला पाणी आवश्यक आहे. विशेषतः बराच भैयाजी पिंपळकर सावरला येथील त्यांचे पोल पडले आहे, ते 7 दिवस झाले, त्यांचे माल वाळायला लागले, मग त्यांनी काय करायचं? हा ज्वलंत प्रश्न कास्तकारांचा आहे. आम्ही आज त्यांना सांगण्यात आलं की आज तुम्ही 7 दिवसात जर ह्या गोष्टी नाही केल्या तर निश्चितच काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, संजयभाऊ खाडे, आमचे सगळं महिला भगिनी आणि सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे आमच्या काँग्रेसचे पदाधिकारी मोठं आंदोलन उभारणार आहे.